मंडळी, स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग एवढा दमदार होणार आहे, तुम्ही बघू शकता पाठीमागं लाकडं वगैरे आहेत. आणि ही लाकडं कशासाठी असतात तुम्हाला माहिती आहे का? तर आज आहे होळी, तर आज होळी पेटवतात तर सगळ्यांनाच माहिती आहे. तर त्याच्यासाठी आज मी संध्याकाळी ब्लॉग सुरू करायला लावलेला आहे. एवढा कसं काय असेल मी येण्यासारखा ना, ते पण एवढ्या दिवसातून ब्लॉग बनवायला लावलेला आहे संध्याकाळी. तर आता आमची तयारी चाललेली आहे, संध्याकाळचे चार वाजलेले आहेत आणि सगळे लाकडं वगैरे आहेत ते आम्ही जमा करायला लावलेले आहेत. तर आता मेन असतो त्याच्यामध्ये बांबू, तर तो बांबू आम्ही आता तोडायला चाललेला आहे. तर let's go, चला जाऊया. तर ही सर्व लाकडं आता आम्ही आमची तिकडे तिकडे नेणार आहेत. तर let's go, तुम्ही जरा सपोर्ट करा चॅनलला आणि आजचा ब्लॉग एन्जॉय करा तुम्ही. होळी कशी होती ती बघा. सो गाईज, गाडीला बांधून वगैरे ते लाकडं आणण्यात आलेलं आहेत आणि हे मी करत होतो जस्ट चिलिंग गाईज, हे मी ऑलरेडी कर चुका हूँ. गाईज, एक मोठा मॅटर झाला आहे बघा, माझे लागला खूप वाईट लागलं आहे, इंज्युर्ड झालो आहे, खूप रक्त निघत होतं, पण आता कसं वीस थांबलं आहे थोडाफार. तर चला let's go, अजून आणायचे आहेत आता. Let's go, संध्याकाळी तयारी होणार आहे सगळी होळीची. तर तुम्ही हा होळी कशी पेटते ते एन्जॉय करा. चलो.
सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. जुनी सारे नाचा, पेंडवाल्या वाजव तुझा बाजा, आईलाय हौलीचा सण मोठा.
सरळ नाही, सरळ नाही, आता घे. हां बस, आता बरोबर आहे.
इकडच्या बाजूने
आता दगड लागतं का? घ्या, धरून ठेवलाय.
बांधून घ्यायचं का? बांधून घ्यायचं थोडा. बांधून घ्या तिथं, बांधून घ्या
हां घ्या, धरलाय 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 धरलाय. आडवी वाट तुला पाहिजे सोडलं नाही चालू आहे.
काय जमते नाही, काय नाही.
थांबा थांबा थोडासा.
ये काय, आम्ही दोघं इथे आहेत, बघू शकता. हाय, हां कर कर, हाय हाय हाय. इथे होळी पेटत आहे, इथे सगळे माणसं आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. इथे आम्ही सुद्धा आहेत.
सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. रे चला हवली भवती नाचा हो, हवली भवती नाचा.
काही तर आता आमची इथे होळी वगैरे भेटून झालेलं आहे आणि जो नाश्ता वगैरे असतो तो सुद्धा आम्ही इथे केलेला आहे. आणि आता आम्ही परत चाललेले आहेत. आमचा एक सिक्रेट आईस्क्रीम आहे का नाही रे, <laughs> ते आता आम्ही परत कोणाला माहीत नाही आहेत, ते आईस्क्रीम आम्हीच खाणार आहेत.